छत्रपती कॉलनी अनधिकृतरित्या बंद करण्यात आलेला सार्वजनिक रस्ता त्वरित खुला करण्याची साद बिन मुबारक यांची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. छत्रपती कॉलनी येथील कुंचरवटा ते जुना कदीम जालनाकडे जाणाऱ्या रस्त्याच्या बाजूला असलेले लोखंडी गेट बंद करून तिथं भिंत उभी करून सदर पूर्वापार चालत आलेल्या वहिवाटीचा रस्ता बंद करण्यात आलेला आहे. संबंधित रस्ता बंद केल्यामुळे या भागातून जुने तहसील कार्यालय, रजिस्ट्री ऑफिसकडे जाणाऱ्या लोकांची तसेच नूतन विद्यालयात जाणारे विद्यार्थी, नूतन विद्यालयाचे वसतिगृह येथील विद्यार्थ्यांना देखील मोठी अडचण निर्माण झालेली आहे. या लोकांना जाण्या येण्या करण्यासाठी मुक्तेश्वर वेस ते कचेरी रोड मार्गे वळसा घालून यावं जावं लागतं. हा रस्ता बंद करण्यासाठी संबंधितांनी कोणत्याही कार्यालयाची परवानगी घेतलेली नाही. याबाबत माहिती अधिकारात माहिती मागवली असता त्यांना कोणत्याही कार्यालयानं परवानगी दिलेली नसल्याचं लक्षात येते. तसेच सदर छत्रपती कॉलनीचे लेआउट पाहिले असता सदर ठिकाणी रस्ता अस्तित्वात आहे असं असताना संबंधितांनी या रस्त्यावर सिमेंट कॉन्क्रीटची भिंत बांधून हा रस्ता बंद केलेला आहे. विशेषतः दुचाकी वाहन, चारचाकी वाहनांना इथून जाण्यासाठी अडथळा निर्माण झालेला आहे. सदर रस्ता बंद करणाऱ्यांवर त्वरित फौजदारी स्वरूपाची कार्यवाही करण्यात यावी व जनतेला हा रस्ता त्वरित खुला करून द्यावा अशा मागण्यांचं निवेदन सामाजिक कार्यकर्ते साद बिन मुबारक यांनी आज अकरा रोजी शुक्रवारी दुपारी तीन वाजेच्या दरम्यान जिल्हाधिकारी केली आहे.
मैंने आज अ, Jalna जिलाधिकारी सर, एसपी सर और तहसीलदार सर और उप विभागीय अधिकारी सर और माननीय आयुक्त सर को अ, निवेदन दिया हूँ, जो छत्रपति कॉलोनी का जो रजिस्ट्री ऑफिस जाने वाला जो रास्ता है तो बंद किया गया. मैंने महानगर पालिका आयुक्त से जब मालूमात मांगा तो महानगर पालिका ने मेरे को मालूमात दी कि ऐसा कोई भी आदेश रास्ता बंद करने का हमारे अ, कार्यालय से नहीं दिया गया और वहाँ की लेआउट की उन्होंने कॉपी दी और वहाँ पे रास्ता है. लोगों ने गैर कानूनी तरीके से जो रास्ता बंद किए वो तात्काल रास्ता अ, खोलना चाहिए अधिकारी सर ने. और जो आम लोगों को सार्वजनिक रास्ता है, जो आम लोगों को जो जाने आने की दिक्कत हो रही है, वहाँ स्कूल है, रजिस्ट्री ऑफिस है, तात्काल अधिकारी सर ने अ, जा- Jalna के अधिकारियों ने रास्ता खोलना चाहिए.
रास्ता कहाँ से कहाँ तक का है?
ये रास्ता जो है तो मेन बाजार से, उर्दू स्कूल से जो जा- रास्ता जाता है तो वहां से राइट साइड को छत्रपति कॉलोनी से होते हुए रजिस्ट्री ऑफिस, नूतन विद्यालय अ, स्कूल है और हॉस्टल है, वहां रास्ता जाता है. साद बिन मुबारक, सामाजिक कार्यकर्ता.